अरे हे जून जून ते जून एकोणावीसशे सत्त्याण्णव ते ते मार्च अठ्ठ्याण्णव. अमाऊंट इथे लिहायची, कळलं? इथे अमाऊंट लिहायची
म्हणजे त्याच्यात बघायला लागेल ना मला, आधीच्या ह्याच्यामध्ये ना, जुन्या स्लिपमध्ये.
स्लिपमध्ये. हां, आणि एक लाईन सोडून काम करायचं. ही ओसी आहे, ही ओसी आहे, है ना?
हम्म.
हां, आता ही तुझी सगळी रेडी फाईल झालेली आहे. ही वरचं पेपर काढायचा आणि त्याच्यावरून ठपका मारायचा. ही ओसीला ही देऊ शकतेस.
किती वाजले रे प्रधान भाऊ?
आता वाजले सव्वा सहा.
सव्वा सहा. किती वाजता सुटली होती? दोन वाजता शाळा सुटली होती.
हा.
आणि माझं हे जे पी एफचं काम आहे ना, हे बघा, हे पी एफचं काम, हे माझं काम होतं पर्सनल, पण ते माझं काम आहे ना, मॅडमनी, माझं वानखेडे मॅडमनी, प्रिन्सिपल मॅडम आहेत त्या आमच्या, ह्या मॅडम आहे ना खरोखर ग्रेट आहेत, यांनी माझं एवढं सगळं काम करून दिल्या.
हम्म.
आणि प्रिन्सिपल कसा असावा ना याचं उदाहरण यांनी मला दोन वर्षामध्ये मॅडमनी दिलं आणि मनापासून सांगते. आणि हे आमचे प्रधान भाऊ आमची सगळी कामं ना हाच करतो. आणि खरोखर मनापासून ना प्रधान तुझ्यासारखा म्हणजे सेवक आहे हा सेवक, पण मला कधीच जाणवलं नाही की हा सेवक आहे.
सेवक.
हा अगदी क्लर्कच्या पण वरचं काम करतो, हा सगळ्यांची कामं करून देतो. अगदी मनापासून धन्यवाद.
त्याची मेमरीच
धन्यवाद, धन्यवाद.
आज आज माझा अवतार इतका खराब असताना पण ना मला व्हिडिओ काढावासा वाटला, मनापासून त्याच क्षणाला मला धन्यवाद द्यावासं वाटतं.
असते ना. फोटो घे, असं छान दिसत.
मॅडम खरोखर मनापासून धन्यवाद मॅडम.
फोटो पण घे.
माझं पी एफचं काम आहे ना हे, हे बघा, हे पूर्ण मॅडम माझं करून देत आहेत. Thank you so much madam. आणि रायते शाळेची आठवण काढते म्हणून रायते शाळेचे जे क्लर्क आहेत ना, भाऊसाहेब म्हासरे भाऊसाहेब, त्यांना पण मनापासून धन्यवाद. त्यांनी सुद्धा खूप सारी मदत केली. आणि ह्या पी एफच्या कामासाठी आमच्या अभिनव शाळेचे अवी सर आहेत, त्यांनी सुद्धा मला मदत केली. पण हे काम पूर्णत्वास नेण्याचं कारण, पूर्ण श्रेय आमच्या वानखेडे मॅडमनाच जातं. मॅडम तुमच्यासारख्या मुख्याध्यापिका आम्हाला मिळाल्या ना, आमचं भाग्य उजळलं. माझ्या कागदपत्राची जेवढी पण कामं आहेत ना, माझी फाईल कुठे आहे रे प्रधान भाऊ? ही बघा, ही बघा, ही एवढी मोठी फाईल, एवढी मोठी.
नाही, मी सर्व्हिसला असं नाही, नाही नवीच. हां,
पण मी सर्व्हिसला लागल्यापासून म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आणि त्याच्यानंतर दोन हजार चारला मी शिक्षण सेवक म्हणून होती बघा, तेव्हापासूनची सर्व फाईल मला मॅडमनी करून दिली आहे. आणि हे बघा, हे मॅडमनी लिहून दिलेलं आहे माझी अख्खी हिस्ट्री, म्हणजे मला कुठे लक्षात ठेवायची गरज नाही आहे, हे सगळं मॅडमनी लिहून दिलेलं आहे.
आत्तापर्यंत
आणि या सर्व फायली आहेत ना माझ्या मॅडमनी करून दिल्या आहेत.
नाही,
मला ना खरंच असं डोळ्यात पाणी येतं की मला मला कागदपत्राचं कधीच काही कळलं नाही.
लागल्यापासून तर आतापर्यंतची.
मान्य करते मी, मला कागदपत्राचं कधीच कळलं नाही, पण मला माझी ही जी सगळ्या फायली आहेत ना, या मॅडमनी लिहून म्हणजे
सौ सिद्धी नाईक मॅडम यांचे सर्व्हिसला लागल्यापासून तर आत्तापर्यंतचे डॉक्युमेंट सर्व अस्ताव्यस्त होतं आणि डॉक्युमेंट्सबद्दलची जी माहिती असते ती त्यांना जवळपास फार कमी होती, होती पण कमी होती, कमी होती नाही होती पण कमी होती.
शून्य ज्ञान.
तर ती सर्व छानपैकी फाईल लावून देण्याचं काम माझ्याकडून सिद्धी नाईक मॅडम यांनी आग्रहाखातीर करून घेतलं आणि ते मी पूर्ण करून दिलेलं आहे. I love you Siddhi miss.
आणि आणि ह्यांनी मला काय सांगितलं की जानेवारी महिन्यामध्ये त्या रिटायर होणार आहेत शेवटच्या तारखेला, तर मी जायच्या आधी तुझं काम सगळं मी पूर्ण व्यवस्थित करून देणार. म्हणून त्या आता संध्याकाळचे साडेसहा वाजायला आले, माझ्यासाठी बसल्या होत्या की फायनल काम त्या करून देणार माझं, म्हणून त्यांनी माझी फाईल पूर्ण तयार केली. आणि काय मॅडम ते सर्व्हिस सर्टिफिकेटचं काय, हां ते सुद्धा मॅडम
ते पण लागायचं आतापासून. आता तीन वर्ष सर्व्हिसला राहिले तर सर्व्हिस सर्टिफिकेट मागवायचे.
नोकरीला माझ्या अजून तीन वर्ष बाकी आहेत रिटायरमेंटला, तरी आत्तापासूनच त्या माझी फाईल तयार करतायत. मॅडम खरोखर मनापासून धन्यवाद. आणि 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 I love you madam, love you madam, love you madam.
तथास्तु तथास्तु.
असे प्रिन्सिपल हवेत की सर्व गुण संपन्न आणि अगदी वेळेचं त्यांना भानच नाही. त्या सकाळी किती वाजता शाळेमध्ये आल्यात?
नाही, माझा माझा एक स्वभाव आहे, मी ज्या कामाच्या पाठी लागते ते तडीस नेल्याशिवाय थांबत नाही.
साडेआठला शाळेत आल्यात. आणि
मग ते पर्सनल असो किंवा इतर कोणतीही कामं असो, माझा एक तो वैशिष्ट्य आहे, स्वभाव गुण आहे.
आता मी थांबली काय, माझं काम आहे म्हणून मी संध्याकाळी साडेसहापर्यंत थांबली, पण त्या माझ्या कामासाठी इतका वेळ थांबल्या. Madam thank you very much,
Okay, welcome.
thank you so much. Video देऊ द्या प्लीज प्लीज प्लीज. आणि काय काय, हां हा माझा प्रधान भाऊ आहे आणि याने माझं वरिष्ठ वेतन श्रेणीचं पूर्ण काम करून दिलं. अजून काय काय कामं करून दिलेली, तो सहा पंधरा दिवसाचा पगार पण माझा काहीतरी ऍडजस्ट करून दिला होता ना. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, <laughs> खरंच धन्यवाद.